नमस्कार. Doctor Pandhari Ingle sir यांच्या Gangai Hospital संचालित आज कॅम्पचा पाचवा दिवस आणि शेवटचा दिवस. तर बघूया, हे एव्ही आपला कॅम्प होता AVN आजारावर. तर AVN हा आजार मुळापासून नष्ट करता येऊ शकतो का, यावर आपण कॅम्प घेतला होता. तर आपण काही रुग्णांचे मत घेऊ की खरंच तुम्हाला फरक पडला की नाही. तर नमस्कार सर, तुमचं नाव काय सर?
नमस्कार. अ, विनोद अशोक जगदाळे, फलटण, सातारा.
तुम्ही कुठून आलात? सातारामधून आलात. सर तुम्ही कॅम्पसाठीच आलात?
हो, कॅम्पसाठी, इव्हिनिंगच्या कॅम्पसाठी.
हो हो हो. तर सर तुम्हाला कुठून माहिती मिळाली या कॅम्पची?
आम्हाला इंस्टाग्रामवरून माहिती मिळाली होती.
हो का, ठीक आहे. तर सर तुम्ही म्हणजे किती दिवसापासून आहात इथं?
हा, पाच दिवस झाले आज.
पाच दिवस, म्हणजे पहिल्या दिवसापासून तुम्ही आपण कॅम्पला या लागले.
हा, पहि हो.
तर सर आता या कॅम्पचा तुम्ही पहिल्या दिवसापासून आहात, तुम्ही प्रत्येक थेरपी घेतली, तुम्हाला काही फरक जाणवला?
हो. हो, चांगला फरक आहे.
हो का? तुमच्या या- म्हणजे तुम्हाला एव्हीएनचा त्रास किती वर्षापासून होता?
मला तीन साडेतीन वर्ष झालं एव्हीएनचा त्रास आहे.
साडेतीन वर्ष होते. तुम्ही कुठं ॲलोपॅथीच्या दवाखान्यात गेले नव्हते का?
हा, गेलो पण काही फरक पडला नव्हता काय.
पडला नव्हता. बरं, ऑपरेशन सांगितलेलं होतं?
हा, तात्पुरता फरक अ, पडत होता, पण मेडिसिन बंद झाले की परत जसं आहे तसं.
हां, परत चालू आवाज, अ, ते आवाज येतो तर त्रास होतोय.
हा, आवाज येत होता तिथून. हं, हो.
ठीक आहे. सर तुम्ही ऑपरेशन सांगितलं होतं का तुम्हाला डॉक्टरनी?
हो, ज्यावेळेस एम आर आय केला, एम आर आय केल्यानंतर मला डायरेक्ट त्यांनी ऑपरेशनचा हे दिला, सल्ला दिला.
मग तुम्ही केलं नाही सर?
नाही केलं.
नाही. मग तुम्हाला आता डॉक्टर पंढरी संग सर यांनी सांगितलं की बिना ऑपरेशन करताही आपला आजार नष्ट होऊ शकतो.
हो.
हो, तर तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवले आणि इथं आलात. सर तुमच्यामध्ये किती पर्सेंटेज फरक जाणवला तुम्हाला?
हो. एक पंचेचाळीस पन्नास टक्के मला आत्ता फरक आहे. म्हणजे जेवढा मला आत्ता आधी त्रास होत होता ना चालताना, अं, जेव्हा गुडघ्याच्या खाली ते जे दुखत होतं ते आत्ता पूर्ण बंद झालेलं आहे.
पंचेचाळीस ते पन्नास टक्के या. हो
कसलंच म्हणजे आता जे अं, पहिलं जे असं चालताना सुद्धा दुखत होतं ते आता कसलं दुखत नाहीये.
हो. सर तुम्हाला आज आपल्या थेरपीमधलं सगळ्यात जास्त म्हणजे कोणत्या थेरपीने जास्त फरक पडला? म्हणजे हॉट कपिंग, ड्राय कपिंग, सप्तधातू शलाका, सर्वच थेरपी चांगला, सर्वच थेरपीने फरक पडला.
मला सर्वच थेरपी चांगली. हां. हा.
ठीक आहे सर. सर तुम्हाला आता तुम्ही रेग्युलर ही थेरपी तुम्हाला घ्यावीशी वाटते?
हो.
खरंच?
हा, मला ट्रीटमेंट सहा महिने सांगितलेलं आहे. सहा महिने कंटिन्यू ट्रीटमेंट करून सर म्हणले डायरेक्ट आपण एम आर आय केल्यानंतर तुमचा क्लिअर रिपोर्ट येणार, नॉर्मलच.
हो, नॉर्मल होऊन जाईल, पूर्ण नॉर्मल येऊ शकतो एम आर आय.
हो. हो.
तर सर हे विना ऑपरेशन करताही तुम्ही ठीक होऊ शकता असं तुम्हाला वाटते का?
हो, मला आता अ, आधी वाटत नव्हतं. जसं इथं आल्यानंतर सरांनी जो अ, मला सांगितलं सहा महिन्यात अ, तुझं क्लिअरच होणार, त्याच्यानंतर मला चांगला विश्वास बसलेला.
तर बघा मित्रांनो, आपण विना शस्त्रक्रिया करता सुद्धा आपण AVN सारख्या मोठ्या आजारावर मात करू शकतो. स- त्याचं जागतिक उदाहरण म्हणजे हे सर. तर बघा, धन्यवाद सर, तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिला आम्हाला. ठीक आहे, धन्यवाद.